नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
बहुजन समाज पार्टी रायगड जिल्हा श्रीवर्धन विधानसभा क्षेत्राच्या वतीने राजश्री छत्रपती shahu maharaj यांची 150वी जयंती 26 जून 2024 रोजी बसपा कार्यालय तळा येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मान्यवर आणि पदाधिकारी यांच्या हस्ते राजर्षी shahu maharaj यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या जयंतीनिमित्तानं इयत्ता 10वी आणि 12वी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना वह्या आणि छत्र्या वाटप करून त्यांचे अभिनंदन करण्यात आले. हा जयंती महोत्सव कार्यक्रम बहुजन समाज पार्टीचे रायगड जिल्हा अध्यक्ष सचिन भालेराव यांच्या आधिपत्याखाली संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रदेश सचिव फुलचंद किटके, रायगड जिल्हा उपाध्यक्ष रामदास शिंदे, पनवेल विधानसभा अध्यक्ष खंडू लहाने, जिल्हा संघटक संजय गमरे, श्रीवर्धन विधानसभा प्रभारी अल्ताफभाई खाचे, विधानसभा अध्यक्ष यशवंत कासे, सुमन सकपाळ, मयूर जाधव, अश्विनी साळवी, रितिका शिर्के, रामचंद्र शिर्के, हरिश्चंद्र साळवी, सहदेव मुकण, शांताराम वाघमारे, साजिदभाई दुकानदार, ज्येष्ठ मार्गदर्शक जे के गायकवाड गुरुजी, युवराज जाधव, विमल जगताप, गणपत जगताप, संदीप गायकवाड, विठ्ठल जगताप, भास्कर माळी, महादेव जाधव आदी मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमास तळा माणगाव इंदापूर येथील विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीवर्धन विधानसभा क्षेत्राचे माजी अध्यक्ष सुरेंद्र शेलार तर आभार मयूर जाधव यांनी मानले.
बाबासाहेब अमेरिकेचा अध्यक्ष मानतो. आपण याचाच विचार करायला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका हीन कुळात जन्माला आलेला माणूस होता. मी ज्यावेळी प्राथमिक शाळेमध्ये होतो त्यावेळचे एक शिक्षक आमचे पाटील, अलिबागमधले कोणीतरी शंभा पाटील असे होते, त्यांनी असं म्हटलं होतं, तडीत तडाडे पंकज कमल. त्यांच्या म्हणण्याचा उद्देश असा होता की आता पाऊस पडतोय, काळ्या भोर नभातून जी वीज जन्माला येते ती संपूर्ण जगाला दिपून टाकते, इतकी प्रखर असते. बाबासाहेब देखील एका हीन कुळात जन्माला येऊन भारताचं संविधान लिहिणं, भारताचे घटनाकार होणं हा जगाच्या इतिहासाच्या पलीकडला कार्यक्रम आहे. जगात असं कोणी होणार नाही.
shahu महाराजांचं आज जयंती महोत्सव आपण साजरा करत आहोत. एवढ्या विद्यार्थी विद्यार्थिनी इथे उपस्थित आहेत, खरंच खूप म्हणजे आनंदाची गोष्ट आहे. आज या विद्यार्थिनींची संख्या बहुतेक जास्त दिसते, पण तुमच्या चेहऱ्यावर जे हसू आहे आणि जे तुम्ही आनंदात आज शिक्षण घेत आहात, याचं सगळं जर तुम्ही मागं तुम्ही जाल, चार पिढ्या फक्त मागं जा, तुम्ही मागच्या घरातल्यांना विचारा, आजोबाच्या वडिलांना, तर तुमचे वडील शिकलेले होते का? तुम्हाला कळेल का तुमच्या घराण्यात कोण शिकलेलं नव्हतं? कोणत्या पण समाजाचा असू द्या, फक्त बौद्ध समाजाचं बोलत नाही, मराठ्यांच्या पण घरात कोण शिकलेलं नसेल, तुम्ही चार पिढ्या मागं बघितलं ना, का शिकलेलं नसेल तर तुम्हाला हक्क आणि अधिकारच नव्हते शिकायचे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.